नमस्कार. आज आपण आलो उमरा, तालुका पालम, जिल्हा परभणी, कृषीगंगा गांडूळ खत प्रकल्प. किती बेड आहेत मामा आपल्याकडे गांडूळ खताचे?
आपल्याकडे 37 बेड आहेत सर्व.
बरं.
इथं 30 बेड आहे आणि पाठीमागं 5 बेड आहे.
बरं. बरं बरं.
ते 7 बेड आहेत.
बरं.
हो.
तर आपल्या बॅग काय क्विंटलहून आपलं गांडूळ खत विक्री जातं काय?
आपण 1000 रुपये क्विंटलला खत विकतो ते.
बरं बरं. कुठं कुठं जातं आपलं खत?
हो. आता आपलं हिंगोली जिल्ह्यात भरपूर प्रमाणात जातं, लातूर.
बरं.
आता हे 2-2.5 टन आपल्याला पोखरणीला चालला
बरं.
आणि काल परवा ह्याला शिरूर ताजबांधला गेला.
बरं.
हो, तिथं 2 टन गेला.
बरं.
नंतर चापोली चाकूरला 1 टन 1.5 टन गेला.
बरं.
हो.
जास्तीत जास्त कोणत्या पिकासाठी वापर होतो आपल्या गांडूळ खताचा?
हळदी करता.
बरं.
हळदी आणि तुती.
हं.
सर्वात जास्त तुती आणि हळदी करता गांडूळ खताचा वापर केला जातो. मग फळबाग आहे, आंबा आहे, चिक्कू आहे, प्रत्येक फळबागेला हे वापरतात.
हं. बरं.
संत्रा.
बरं. एक दाखवा ना तुमचा फार्म गांडूळ खताचा. कोणकोणत्या प्रकारचे गांडूळ आहे आपल्याकडं?
आपल्याकडे अशिना फेटिडा म्हणून एक जात आहे, अमेरिकन जात आहे अशिना फेटिडा म्हणून.
हां हां. हां हां.
तीच एक
किती दिवसामध्ये बेड तयार होतो?
हे आपला बेड 2 महिन्यामध्ये कंप्लीट होतो एक बेड. तर एका बेडमधून 1 टनभर खत निघतो.
बरं बरं. एका बेडमधून ना?
एका बेडमधून.
बरं बरं.
एका
आपल्या किती पॅकिंग किती असते? एक 50 किलो, 40 किलो?
आपले 40 किलो आणि 50 किलो 2 पॅकिंग असते.
बरं. जे ऑर्चर्ड फार्म म्हणून करतात ते समजा बिल्डिंगवर, त्यांच्यासाठी 1 किलो 5 किलो भेटतं का आपल्याकडं?
5 किलोची पॅकिंग आहे ना आपल्याकडं.
बरं बरं बरं.
5 किलोची 1 किलोची पॅकिंग आहे.
बरं.
जे गार्डनिंग ह्याला गार्डन गार्डन फार्मिंग जे करतात ते वापरतात.
हां. बरं.
हो.
ते काय पडतं पॅकेट आपल्याला 5 किलोचं?
5 किलोचं आपलं 20 रुपये किलो प्रमाण.
बरं बरं.
हां.
भाजीपाल्यासाठी याचा वापर व्हायला पाहिजे. तुम्ही हां.
सर्वात जास्त भाजीपाल्याकरता वापरला.
तर तुम्ही काय सांगाल इतर शेतकऱ्यांना वगैरे बाकीच्या?
इतर शेतकऱ्याने एक बार वापरून बघा आणि वापरल्यानंतर त्याची क्वालिटी किती प्रमाणात चांगली येते, वजनात चमक आणि रासायनिक खत ह्याच्यामुळं खूप कमी प्रमाणात लागणार आहे, 50% येणार आहे.
हां. हां हां. हं, हं. हं, हं. हं, हं.
जर भाजीपाला करणारे शेतकरी आहे त्यानं वापरलं तर खूप चांगलं आहे.
हं, हं. आता सध्या बरेचसे औषध वगैरे मारतात भाजीपाल्यावर, तर त्या प्रकारे तुम्ही कसं सांगाल, समजा काय वापरायला पाहिजे, औषधी वापरायला पाहिजे फर्टिलायझर केमिकल का आपण गांडूळ खत वापरावे?
हो. नाही, केमिकल तुरळक वापरलं तर चालतं, पण कमी प्रमाणात.
हं, हं, हं.
हे आपण जर आता एक तुम्हाला सांगतो, गोकृपा अमृत म्हणून आम्ही तयार केले, हे जर भाजीपाल्यावर जर मारलं, एक नंबरचं औषध आहे.
हं, हं. हं.
आणि ह्यांच
हे भाजीपाल्यासाठी आहे का नाही?
भाजीपाल्यासाठी.
ठीक आहे.
आणि आताच ह्याच्यामध्ये गाईला लंपी लंपी जर आला तर 3 दिवसात लंपी क्लिअर होते ह्या औषधानं. काय आणि ह्या औषधाचे आम्ही काही पैसे घेत नाहीत, एकदम फ्री देतो.
बरं बरं
जनावराला लंपी जर आला असेल तर 3 दिवसात, कसली लंपी येऊ द्या, 3 दिवसात क्लिअर होते. हो.
ॲड्रेस आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ॲड्रेस आमचा उमरा, तालुका पालम, जिल्हा परभणी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर 9130077025.
ठीक आहे.